नमस्कार, मैं आजाद भारद्वाज, भारतीय मीडिया फाउंडेशन के बी एम आजतक न्यूज चैनल में आपका स्वागत है। तो चलो आज की देश भर की ताज़ा खबरों पर डालें एक नजर। तो आज के लिए लाए एक अहम खबर। तो आप देखते रहिए बी एम आजतक न्यूज चैनल और हमारे चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें।
नमस्कार, बी एम आजतक न्यूजमध्ये आपलं स्वागत. आजची ब्रेकिंग न्यूज. संपूर्ण देश पंधरा ऑगस्टची तयारी करत असताना देशभरात नऊ ऑगस्टपासून ध्वजारोहण दिन साजरा करावयाचा आदेश महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी दिला होता. परंतु अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील राजूर ग्रामपंचायतीने चौदा ऑगस्ट रोजी जो ध्वजारोहण आपल्या कार्यालयासमोर करावयाचा होता तो न करता मुख्यमंत्र्यांच्या आदेशाला केराची टोपली. यावर संतप्त नागरिकांनी माननीय जिल्हाधिकारी यांना प्रश्न विचारला असून यावर जिल्हाधिकारी राजूर ग्रामपंचायतीवर कार काय कारवाई करतात याकडे अकोले तालुक्याचे लक्ष.
नमस्कार. भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आपण उत्साहात साजरा केला. आता हाच उत्साह, जोश घेऊन नऊ ऑगस्टपासूनच घरोघरी तिरंगा अभियानाचा शुभारंभ आपण मुंबईतील ऐतिहासिक ऑगस्ट क्रांती मैदानातून केलेला आहे. हुतात्म्यांना अभिवादन करून तिरंगा रॅलीनं या अभियानाचा शुभारंभ आपण केलेला आहे. राज्यातील प्रत्येक गावात, तालुक्यात, जिल्ह्यात हे अभियान मोठ्या प्रमाणावर राबवण्यात येत आहे. यावर्षीही तिरंगा यात्रा, तिरंगा रॅली, तिरंगा प्रतिज्ञा, सांस्कृतिक कार्यक्रम, तिरंगा कॅनव्हास, तिरंगा ट्रिब्यूट, तिरंगा मेळा, तिरंगा सेल्फी अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन विविध ठिकाणी केलं आहे. या सर्व उपक्रमात आपण सर्वांनी सहभाग नोंदवावा असं माझं आपल्याला आवाहन आहे. दिनांक तेरा ते पंधरा ऑगस्ट या कालावधीत राज्यातील जनतेने आपल्या घरांवर तिरंगा फडकवावा आणि ध्वजासोबतचा सेल्फी हर घर तिरंगा डॉट कॉम या वेबसाईटवर अपलोड करून आपला सहभाग नोंदवावा असं आवाहन करतो. आपलं स्वातंत्र्य चळवळीतील हुतात्म्यांना, स्वातंत्र्य सैनिकांना हे नम्र अभिवादन ठरेल, यात आपण सहभागी व्हाल हा मला विश्वास आहे. याच विश्वासासह आपल्या सर्वांना या अभियानाच्या यशस्वीतेसाठी खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.